निरोप द्यायचे कारण नाही आम्हाने हे सगळं चित्र वाईट बघितलेलं आहे वाईट बघितलेलं तुम्हाला मला सांगता येणार नाही प्रत्येकानं ना आपली घरं पोरं बाळं सगळे पावलं सगळं बघितलेलं आहे तर धुकूसुद्धा बघितलं नाही वाईट वाटते मला आणि मी प्रामाणिकपणानं ज्याला तिकीट मिळत त्याचाच प्रचार केला आहे त्यालाच माझं ब मत टाकलेलं आहे मी कधीही दोन गट एकदा झाले आदरणीय जे दुसरे जे पालकमंत्री होते त्यांनी ते वेगळं खट मांडवा मांडला आम्ही सांगितलं राष्ट्रवादीचे तिकीट शरद पवार ज्यांना दिले त्यालाच आम्ही ते मतदान करणार आणि त्यांना केलेलं आहे लक्षात घ्या मी कुठल्याही पक्षात जाणार नाही एक ह्या राष्ट्रवादीच काय कुठल्याही पक्षात जाणार नाही खरं राजकीय पक्षातली कुठल्या सामाजिक काम करत राहणार शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांची जी हे चाललेलं आहे म्हणजे त्यांची जरी ती प्रारंभित जी जे त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याच्या मागे राहून मी त्यांचीच कामं करणार प्रामाणिकपणाने करणार सर्व समाजाला जवळ घेऊन मी त्यांची कामं करणार कुठल्या समाजाला मी नाव ठेवणार नाही हेच माझं सामाजिक कार्य पुढं चालू राहणार आणि बाकीच्या कुठल्याही आंदोलनात पक्षीय राजकारणामध्ये कधीही मी जाणार नाही त्यांना आता जाऊन तर उपयोगच नाही कारण आता काय झालेलं आहे आज तुम्ही बघताय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ब ब, ब कोल्हापूर होत चाललेला आहे बिहार तुम्हाला काही सांगायला गेलं नाही आणि ह्यांचं काय चाललं आहे पळवापळवी ईडी कोल्हापूर जिल्ह्याला कोण लक्ष देते हो काय परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्याची जी? मोबाईल गावते दोनशे अडीज त्या जेलमध्ये मारामारी बकरी कापल्यासारखी माणसं कापाला आल्यात ग्रहमंत्र्यांचं पण लक्ष आहे काय गृहमंत्री ज्यांचा दुसऱ्या असला आमच्या गृहमंत्री असताना असं एवढं काय नव्हतं तर आता काय विचारलंय मग कशाला भान घेत पडत आपण पण पहिल्या फळीतले नेते त्यानंतर दुसऱ्या फळीत नेत्यांच्या मर्जीतले सगळे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांची आर्थिक संपन्नता झालेली असते पण तुम्ही जे तिसऱ्या आणि चौथ्या फळीतले जे कार्यकर्ते कार्यकर्ते असता पस्तीस पस्तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष त्यांच्यापासून मावत जात आहे तुम्हाला कुठं तरी थांबावं कारण वाटत नाही थांबावं नाही ह्यांना ज्यावेळेला ईडी लागला की नाही ईडी लागला यांची संपत्ती बिंपत्ती सगळं ऐकून की नाही त्याच टायमाला प्रकार मी करणार होतो नाही काय काय आहे आम्ही नाही बरोबर आहे अति म्हणते बरोबर आहे आम्ही म्हणतो तो की बाबा ह्या पाठी जायचं नाही तर ते आपापच पाय वळ वळतात हो आपाप वळतात आता दणका बसला आहे पाय वळणार नाहीत

पैसे त्यांच्या झाल्या नाहीत त्यांच्यासंगडं आम्ही होतो पहिल्यापासून टोलमध्ये पाच वर्ष मी टोलमध्ये आहे मंडी साहेब टोलमध्ये होते पी एन पाटील होते शाहू महाराज होते राऊत वहिनी होत्या परत तुमचे एन डी पाटील साहेब होते गोविंदराव पानसेरे साहेब होते ही सगळे असताना त्यांच्या संघटना आम्ही राहिलो खरं काही लोकांचं असं होते आंदोलन तुम्ही सोडून का गेला म्हणजे तुम्ही काहीतरी मॅनेज झाला आहे आम्ही पाच वर्षे मी त्या आंदोलनामध्ये प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे आम्ही मॅनच झालो नाही ठीक आहे कोर्ट कोर्टात ते येतात जातात काही गेली नाहीत काही नाही एक मजेशीर गोष्ट सांगतो ज्या टायमाला मी कोर्टात उभारल्यानंतर जरी नंतर विंगडू होते शिवसेनेचे होते भाजी सेळ्यांनी उभा केले त्यावेळेस कोर्ट खतरनाक होतं ते म्हणजे तुमचं नाव सांगा नाव सांगितलं मी नाही तुम्ही की ऑर्डर हाजर करायला राहणार नाही म्हणजे साहेब माझे दोन दिवस माझं अडचण झाली मला नाही अडीच हजार रुपये भरा म्हणते मला अडीच हजार भरले मी भरले ते नाव मी सांगत नाही बऱ्याच लोकांना जण राहा पंधरा हजार वीस हजार जण झाला आणि काही आमदार काय करायचे पत्र द्यायचे की बाबा आमचं ह्याला हे आहे कशाला मुंबईमध्ये आमदार भवनमध्ये आमची मिटिंग आहे की पत्र दिली त्यांना ते माफ आमच्या जागेला केला माफच होत नाही हा तुम्ही काय वाटत विचारा मी उत्तर द्या

कुठल्या कुठल्या पक्षाच्या आहेत आता आदरणीय सगळं शरद पवार शरद पवार साहेबांनी जे सांगितलं मुशीबनाथ भेटायचे तुम्ही हे पासावळ झालेलं आहे त्यांना पण माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे अतिशय सगळ्या लोकांना माहिती आहे सगळं प्रत्यक्षात भेट उगा उद्या करूया उद्या ते करूया ते करूया असं करत करत टोलो टोलत गेले टोलो टोलत गेले माझं आंदोलन म्हणजे सक्रिय आंदोलनमध्ये सगळ्या आपल्या लोकांना माहिती आहे मी कुठल्याही एक रुपयाचं आंदोलन घे घेऊन मी आंदोलन केलेलं नाही प्रमाणपणानं ना आंदोलन केलेलं आहे पत्रकारांनी सुद्धा म्हणजे तुमचं काम कौतुक का करायचं वाटते तुम्हीसुद्धा छयाशी त्याचा चहा प्यालेला नाही काय नाही संपूर्ण तुम्ही मला एवढंच सगळं केलेलं आहे आणि आज मला अपेशी होती की माझ्या पत्रकारांनी आज माझं सगळं काय असेल ते जीवनाग जीवन घाता ही करावी आणि मला जास्तीत जास्त त्रास दिला असेल तर जास्त मला हसन मुसिफ साहेबांनी त्रास दिलेला आहे ते केव्हाही सांगून देत मला त्यांच्या मी बोल बोलायला तयार आहे तुम्ही सांगेल त्यापुमान मी आम्ही हजर व्हायचं गेलं की तर तीन हजारपैकी तिथे विषय मिटला मग शेवटी पोरग्याचं घाटून सुद्धा तिने ते करू शकेल नाही त्यांच्या हातात होतं कुठल्या तरी कारखान्यामध्ये किडी व्यक्तीमध्ये शिपाई मंडळावर असतो केला तर माझा निरोध झाला असता मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही जे आहे घटलेलं ते मी घट स सत्य बोलणार तीस ते पस्तीस वर्षे मी ह्या पक्षामध्ये काम करतोय प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे एक रुपया कोणाचं खाल्लेला नाही आणि कुणीही दाखवा मला परत नंतर नंतर मला ह्या टायमाला आता अशी आहे परिस्थिती मला छत्रपती श राजेशी आपले राजे काय त्यांचं मी कुठलं काम केलं काहीच काम केलं नाही त्यांना कार्यकर्ता म्हणून त्यांना ते बरं वाटून की मला ते नेहमी मला देवी काय लागलं घरात सांगायचं त्याप्रमाणे ते मला मदत करत आलेले आहेत आणि आता काय पक्षामध्येच काय राहिलेलं नाही मुळं पक्षामुळं माझं वाटोळ झालेलं नाही पक्षाची कथा त्यात ती काही नेते मंडळी आहेत की स्वतःची घरं भरणार स्वतःची पोरांची हे करणार चाल करणार त्यांच्यामुळं माझं नुकसान झालेलं आहे नाहीतर मी शरद पवारला दोषी चालणार नाही कारण शरद पवारला मी दोन तीन भेटून सांगितलेलं आहे उद्याच ना बाबा अमुक अमो बाबा मादेरा माडक माधेरा माडकांनीसुद्धा माझं कौतुक केले जेऊ तू माझ्याजवळ असता असता तर तुला मी काय लागत येतील असं जेयू हे माडकांचं चांगलं नव्हतं मी कुणाला माडी मारकांना नाव ठेवलं नाही आणि दादा पाटील भाजपचे भाजपचे आई कारण माझ्या मिशेच्या टायमाला ते घरात मी माझ्या अर्धातच बसले पोथ्यावर बसले होते एक मला स्वाभिमान आहे आणि तुम्हाला एवढं सांगतो की शिवसेनेमध्ये संजय पवार असतील भाजपचे महेश जाधव असतील अशोक देसाई असतील ह्या लोकांनी मला पक्ष न बघता व मला माझ्या पोरग्याच्या काही देशासाठी मला त्यांनी मदत केलेली आहे हे मी आज खरं सगळं तुम्हाला सांगतो तुम्हाला आणि पवारसाहेबांची बहीण बहीण बहीणसुद्धा मला मानती फार माईसुद्धा माईसुद्धा मला घरात गेली की मदत करतात माईनं सगळं माहिती आहे आता शेवटी पाणी पाणी हिच्याबद्दल गेलेलं आहे तर सगळ्यात वाईट वाटतं ते पोरक्याचं वाईट वाटतं मी कधी रडलेलं नाही पोरक्याबद्दल कारण मी तिथे पिरेत झाली मला काही वाटलं नाही तर रात्री दोन अडीच दोन अडीच साडेबारा इथं मुळं अजिबात झोप लागत नाही गेली सहा महिने माझे माझ्या बारा दिवशीच्या परिस्थितीमध्ये बारा दिवसी परिस्थिती होती काय कुठल्याही समाजमध्ये बारा दिवस घालावं लागतो कशाला खोटं बोलायचं बाळासाहेब पाटील कराडचे सहकार मंत्री हे माझे जिवलंग मित्र जोतव्या डोंगरापासून एवढं होतं त्यांना ते काळालं आणि त्यांनी मला पैसे पाठवून आणि मी ते कार्य केलं नाही तर आता ह्या वर्ष जाताला मी माझ्या भावातून सगळ्यांसाठी मला त्यात काही इंटरेस्टिंग नाही आहे पन्नास माणसं शंभर माणसं घालतही व्हायचं मला इट्लेशन आहे की असला माझ्यासारखा का कार्यकर्ता मी आज खोटं बोलला नाही कोण कार्यकर्ते असतील की मी आता या भानगडीत पडू नये कारण आता ही परिस्थिती तशी राहिलेली नाही करताना रिक्षा रिक्षाचा संदर्भ हे नेतेमंडळ घ्यायची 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 जरूर नाही आहे अहो तुम्ही किती पैसे मिळलं काय काय मिळलं पेपर आम्ही वाचतोय आणि तुम्ही ते पैसे वाचवण्यासाठी ईडी वाचवण्यासाठी तुम्ही त्या अजित पवारच्या त्या अजित पवारमध्ये कागदी वाघ आहे कागदी वाघ आहे कागदी वाघ त्यानं पवार साहेबाला छळ असं या म्हातारपणी छेळायला बघितलं असं मला जे यांनी ज्यांनी छेळलं म्हातारपणी तसं साहेब साहेब पण हातभर झालं ना साहेबांना भेटायला गेली साहेबांना ते म्हणायचे जे शिंदे नंतर बघू नंतर बघू नंतर बघू म्हटल्यानंतर तिथे तीन वर्ष गेली चार वर्षांनी परत शेर पवार परत आम्ही तिथं गेली ही चांडा चौकळी त्यांची तिथं बोरायची पंचर पडली परत आम्ही दोन वर्षी गेली म्हणजे सतीश राऊत त्यांचे पी आय त्यांना सगळं माहिती आहे आणि त्यांनी सगळं

असा काय कपटी रोष नाही आहे कपटी रोष नाही काही नाही रोष नाही हो ते घडले घट्टीच चालला होत्या कारण का म्हणजे ही पवार साहेब नाही नाही बरोबर की अवय बघा मला सांगा ही आत्ताची माणसं आहेत ती शरद पवारचीच आहे असू दे आता बाजूला असतील व पुढं काय पुढं काय करणार पुढं हे एकत्र होणार नाही मला ते मी स्वच्छ सांगतो मी मला जर प्रामाणिकपणाने कुणी जर मदत केली म्हणजे कसली पैशाची नव्हे पण इतर कसली नाही फक्त माझ्या मागण्या मग तशी माणसं माझ्या पाठींची करायची मोठमोठे संपादकांनी सांगितले मला या इथं बंगल्यात जायचं काय नाटका बिटायला लागलं काय लागलं ते मला सांगायचं की तीन चार प मला संपादकांनी सांगितलेला आहे मी नावं सांगतो ना। संपादकांनी एवढं बघा पत्रकारांचं पण मला निरोप आहेत काय लागलं जे जय कुमार मला सांगायचं पुन्हा मुंबईमधलं लोकांचा मला फोन आल्या मी आठ दहा लाख रुपये घेणार नाही आज मार वा घेणारच नाही पैसे मी जे मी विकत घेतलं सगळं झालं ते मला जो आक्षेप घेताय त्यावर पलीकडून असं त्याला हे केलं जाते तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल संशय व्यक्त त्यांच्याकडून संशय व्यक्त केला जातो त्याला त्यांची त्यांच्याकडून उदाहरण दिलं जाते ते त्या उदाहरणाची सत्यता तुम्हाला माहिती असेल फक्त ते तुम्ही सांगा त्यांच्याकडून असं उदाहरण दिलं जाते की काही वर्षापूर्वी तुम्ही असेल असे किसन कल्याणकर असतील तुमचे मित्र त्यांना

आणि आमचं काय रिक्षा बोंबरली की आंदोलन कुठं चालू झालं की सामान्य काय त्यात आम्ही घुसायचं पाण्या पाण्याचं आंदोलन असून दे गॅसचं आंदोलन असून दे धान्यामध्ये असून दे त्यातरी आमचं लक्ष लागलं नाही मग ती रिक्षा आम्ही घेतलेली वीस हजारला काय ती वीस हजार जाऊ शकत नाही स प पंधरा सोळा पंधरा सहा सतरा सोळा सतराला जाते मग ते पैसे आम्ही बँकेत ठेवले आणि त्याचं पैसे दिले तुम्ही टाकलं माझं पैसे पैसे मिळाले नंतर त्यांना रिक्षा जी दिली ती तालीम संघानं दिली नव्वद हजारची मी रिक्षा माझ्या मला जी दिली की सा। मी साहेबांना सांगूलो म्हटलं रिक्षा तर साहेब मला काय जमणार नाही आणि बरोबर जमणार नाही काय रिक्षा काढली म्हटली नाही कोणतरी कोणतरी बाई आली माझं पोरगा आजी रे मला रक्त पाहिजे मग ती रिक्षा घेऊन त्या बाईला बसून जायचं की याने भाडं घ्यायने हे प्रकारसुद्धा मी आयसोले हॉस्पिटल इथे पण बायकात टाचत असत्या आणि मी जाऊन माझं रक्त घेऊन त्या बाईला दिलेलं आहे काय बाई रिक्षा भाडं पण नाही तर आम्ही काही पेशंट घेतच नाही अशा गोष्टी आमच्या द्या द्याल म्हणजे ही चौकडी साहेबांनी सांभाळली की ही ती इडीवाली ही काय काय शरद वाढ सोडून आणणार नाहीत आज उद्या माझं चॅलेंज आहे की पवारसाहेबांनी सगळी एकत्र होणार हे सगळं एकत्र होणार आहेत परत ते चुकणार नाही मग परवा पवारसाहेबांनी ट्रीटमेंट असेल झाली अजित पवार दोन सभेला हजर झात शरद पवारला काय जरूर पडलं ट्रीटमेंट द्यायची किंवा अजेरी पडल्यात आले नसतील ते द्यायची गरज नाही मला माहीत नाही असं तर चालतं ना हे आज उद्या पवार कुटुंब एकत्र होणार त्यामध्ये दुबंद नाही झाडं घाली खुर्ची टाकली बसला आरामशीर याच्याशी आणि दाढी वाढेल तर मरा भाऊराव वाटला वाटलाव आणि हे बसायचं आणि तुमचा आशीर्वाद माझा सामाजिक कार्याला असू दे राजकीय मध्ये थँक्यू हो त्यांच्या मागे लागलो म्हणजे तुम्ही सांगता ऐकून घ्या पवारांच्या जीवावर तुम्ही मिळवलं सा आणि तुम्ही मिळवून भरमसाठ मिळवून तुम्ही बाहेर पडला काय केलं कोल्हा कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय केलं तुम्ही माझ्यासाठी जर मी काय घेतलं तर पवारांनी केंद्रच घेणार तो साधा मला अन्वेरी रुपये मॅच पद दिलं नाही आणि तुमच्या आता काय मागण्याचा आता पवार साहेब सुद्धा हातबल झालेले वय झालेला आहे शंभर जयकुमार शिंदे माझा प्रवाह हो, मी रिक्षा ड्रायवर होतो त्यावेळा एक माझी महापौर रामभू फाळके मी माझी सुरुवात पुलोदपासून माझी सुरुवात झाली त्यावेळा रामभू फाळकेने मला शरद पवार प्रथम दाखविला तेव्हा शरद पवार काही नव्हते आणि माझी तिथनं वळ झाल्यानंतर मी माझा एस काँग्रेस आय काँग्रेस राष्ट्रवादी पक्षामध्ये माझा प्रभाव चालू झाला या राष्ट्रवादी पक्षामध्ये मी गेली सहा वेळा जिल्हा ग्रामीण पद भोगलेला आहे आणि आत्ता भोगतोय मी तर ह्या पूर्वी काय वाटलं नाही मला संसाराबद्दल घरच्या काळजीबद्दल मला काय वाटलं नाही परंतु त्यावेळेला लोक चांगले होते आदरणीय सेवेतलं मला वाटते सदाशिवराव मंडळी साहेब बाबा कोपेकर साहेब खानवेकर साहेब आणि आत्ताचे मालूराजे छत्रपती तर मला काय संसारावर मंडलिक साहेब ती काही सगळी मला ही मदत करायची त्यामुळे संसार माझा चालत होता नंतर माझ्यावर जबाबदारी पडली जबाबदारी पडल्यानंतर मला दोन मुली आणि एक मुलगा मुलगा त्या मुलगा तर एमकॉम झालेलं होतं मुलगा मला म्हटला पप्पा तुम्ही एवढं पक्षामध्ये काम करताय एवढे करताय पेपरला टी व्हीला तुम्ही फक्त दिसता तुमचं पोट भरते का पप्पा आमच्या आयुष्यात काहीतरी बघा आणि माझा एकूण तरी मुलगा मी जिल्हा बँकेमध्ये सॉरी मुश्री साहेबांच्याकडून गेलो त्यांना सांगितलं माझी परिस्थिती वाईट आहे पोरगं यमगॉम झाले मग ते म्हणजे बोग्या बोग्या वगैरे दोन दो अडीच महिन्यानंतर त्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जिल्हा परिषद नोकरी लागली लागल्यानंतर त्याचा पगार चार चार महिने पाच पाच महिने व्हायला तयार नाही मग ते पोरगं हातबल झालं पप्पा म्हटलं काय पगार व्हायला दे काही नाही म्हणजे काही कागदला जायचा मुसिफ साहेबांना सांगायचा मग दोन महिन्याचा पगार मिळायचा आणि अशी परिस्थिती माझी जरा डेंजर होत चालली मग प त्याशी मला कायमची नोकरी नाही माझं घरचं काय होणार माझं वय वय चाललेलं आहे त्यातच माझी आई गेली बाप्पा मी काय करू म्हणून पोरगा हातबल झालं आणि रात्री रात्री दीड दोन वाजता पोरगं आलं भाईनं आणि तिने गळ पहत लावून घेतला की जे जे मी प्रेत जाळत होतो मी बऱ्याच लोकांचा अपघात झाल्यानंतर प्रेत न्यायचा स्मशान मी जाळायचा माझ्या पोरग्याची आत्महत्या केल्यानंतर मी घडून पडलो तर मी स्वतःला सावरलं ते पोरग्याला मी माझं पोरगं गेलं हे मला वाईट वाटते पक्षामध्ये मी उग्र आंदोलन केली माझ्या केशीस पण घेतल्या मी कारण मला वाटत नव्हतं असं फडं काहीतरी फील असं वाटतं या नेते मंडळीने माझ्यावर जब अगदी कानाडोळा पूर्ण केला परंतु तरी मी, मी ते हरलो नाही काही नाही तर आता पुढचा दिवस कसा आहे काय आहेत आणि पक्षामध्ये राहून आपण काय कमावलं आणि काय गमावलं ह्या म्हणूनसाठी मी राजीनामा पक्षाचा आणि पदाचा राजीनामा देत आहे परंतु हे करायच्या आधी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक मानणारा कार्यकर्ता मी साहेबांच्या कानावर दोन तीन घातलं साहेबांनीसुद्धा ते ऐकून घेतलं आणि मुसरीपणा सांगितलं ह्या पोरग्याचं काहीतरी थोडं बघा म्हणून सांगितलं तिने बघतावून सांगितलं आता पवारसाहेबांना वाटलं असेल त्यांना काहीतरी पन्नास हजार चाळीस हजार काय दिलीच असेल तर मला दोन हजार तीन हजार रुपयेशिवाय पैसे मला मिळाले नाही तर ते पैसे का मी घेतलं ते घर पुढचं चालून दे बोरग्याचं काय असेल चालून दे बोरग्याला खर्च जबाबदार चालून दे परंतु नंतर मी हातबल आलो आणि मला एवढीच परिस्थिती वाईट आली की काय बोलायचं काम नाही कुठल्याही आंदोलन मी कमी पडलेलं नाही आज राष्ट्रवादीचे स्वतः म्हणणारे अजित पवार दादा यांनी मी शाहू मारांचा शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ मी हे आहे भत्ता आहे आज शाहू महाराजांच्या शाहू बिल्ला मी एवढे आंदोलन केली तुम्हाला माहिती आहे त्या सुद्धा शंभर कोटी म्हणून अजित पवारांनी मंजूर केलं की शाहू महाराजांचं कामसुद्धा झालं नाही हे दुर्दैव आहे मला वाईट वाटते शाहू जन्मस्थळाबद्दल मी रॉकेल अंगावर वचून घेतलं मला सकाळी दहा अटक झाली रात्री दहा वाजता मला पत्रकारांनी फोन केल्यानंतर मला त्या इंची सोडला माझी केस झाली नाही सुद्धा मी रॉकेल अंगावर वतो म्हणजे एवढी परिस्थिती या लोकांनी केलेली आहे आणि डेंजर ऑफ आज कोल्हापूरची परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे हा तुम्ही एवढं घोषणा करताय तुम्ही ईडीचे पैसे खाल्लं तुमच्या ईडीच्या टायमाला तुम्हाला ईडी होऊ नये म्हणून मी स्वतः तिथं रात्री बारा एक वाजता आम्ही रेल्वे स्टेशनला आंदोलन केलं तुमच्यासाठी केलं आम्ही सगळं परंतु आम्ही बातम्या खऱ्याने गेल्या तुम्ही भरपूर पैसे खाल्लं आणि एखाद्या कार्यकर्त्याला एक पोरग्याला जर नोकरी लावली असती तर माझा उदरनिर्वाह कायमचा चालला असता हेच मला वाईट वाटतं आहे आणि तुम्ही कोल्हापूरला किती फसविणार आहे शंभर कोटीचा प्रकल्प रस्त्याबद्दल चाललेला आहे मिरत मो मोठा शंभर कोटीचा उद्घाटन जोरात केलं काही के वेळेला जनतेनं आंदोलन केल्यानंतर तो आता रस्ताच चाललेला आहे भंगार कोल्हापूर भंगार व्हायला कारणीभूत आता ईडी लागलेले हे सगळे राष्ट्रवादीचे मंत्री हेच्यामुळे कोल्हापूरची जिल्हा भकास होत चालला आहे कुठेही रस्ता चांगला झालेला नाही आता काही ठिकाणी मुख्यमंत्री आले म्हणून त्यांनी रस्ता चांगला केला काही ठिकाणी रस्ताच केला नाही एवढी परिस्थिती वाईट रस्त्याची पण झालेली आहे पाण्याची परिस्थिती ती झाली आणि माझा राजीनामा मी लवकर देणार होतो फक्त आदरणीय शाहू महाराज शाहू महाराज राजेशी शाहू महाराज मी भक्त असल्या कारण त्यांना तिकीट मिळालं महाराजांना म्हणून मी थांबलो तर आता मला थांबता येत नाही माझं मनापासनं मी ह्या पक्षातनं राजीनामा देऊन माझ्या इतर कार्यात मी सामाजिक कार्य सलग होणार तर कुठल्या पक्षासंघड मी संबंध ठेवणार नाही पुढील माझी इच्छा आहे